नमस्कार. खूप दिवसांनंतर काहीतरी वेगळं करण्यासाठी आज बसली मी. ताई आली आहे घरी. काल मी पापड केले, दोन किलोचं पापड केलेत फक्त, अजून करायचे बाकी आहेत, पण वातावरण खराब असल्यामुळे आज काहीच केलं नाही. मला तर खूप कंटाळा येत होता, कारण मेजरमेंट, कटिंग हे सगळं माझ्या डोक्याबाहेरचं आहे, पण बसली आहे प्रयत्न करायला. तर ताई आली आहे, आई माझी स्टिचिंग करते आणि ताईही करते. तर ताई मला म्हणत होती की चल मी तुला आज शिकवते, आणि मलाही थोडंसं वाटत होतं की आपण काहीतरी निदान आपल्या आपल्या पुरतं तरी करावं.
हा बॅक पार्ट आहे, हा हा बॅकचा भाग आहे, हा मोंढ्याचा भाग आहे. आता बॅक साईडचा मोंढा कापतोय, त्यामुळे याच्यापेक्षा तो जिथून सरळ भाग संपतो आणि गोलाकार सुरू होतो तिथं असा एक पॉईंट देऊन घ्यायचा, तिथून बॅक साईडचा पॉईंट घ्यायला सुरुवात करायची, असं बॅक साईडचा आखायला सुरुवात करायची.
ती शिकवत होती आणि मला खूप डुकल्या येत होत्या.
चार इंच आणि अर्धा इंच जास्त अशा पद्धतीने आखायचं.
कटिंग तर पूर्ण शिकली आहे मी, शिकली म्हणण्यापेक्षा कटिंगचं बघितलं आहे मी आणि कटिंग तिने करूनही दाखवली.
दोन इंचाचं मार्जिन सोडले त्या अंदाजे दोन इंचावर खून केली तसंच इथं मिडलच आणायचं दोन इंच
माहीत नाही सगळं जमणार आहे की नाही, पण आजचा दिवस मात्र त्या एवढ्या एवढ्याशा कटिंगवरतीच गेला, कारण नंतर झोप येत होती. म्हटलं बाई माझ्याच्याने झेपणार नाही, मी झोपतीये.
इथं आली मार्जिन. ओके.
तर असा होता हा माझा कटिंगचा पहिला आणि शेवटचा दिवस. कसा वाटला आजचा व्लॉग? तुम्हालाही काही काही नवीन नवीन करायला आवडतं का, तेही कमेंट करून सांगा. तर आजच्या पुरतं इतकंच, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.